शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील बोटा येथील कचेश्वर महादेव मंदिरात अज्ञात चोरट्यांनी रविवारी सव्वीस जानेवारीला पहाटेच्या सुमारास कडी कुलुपं तोडत आतमध्ये प्रवेश करून चोरी केली आहे आणि यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बोटा येथे कच नदी तीरावर जागृत कचेश्वर महादेवाचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये महादेवाच्या पिंडीवर दोन धातूचे नाग बनवून ठेवले होते. रविवारी पहाटे अज्ञात चोरट्यांनी मंदिराच्या दोनही दरवाजांचं कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला आणि पिंडीवरील दोन नाग तसेच अन्य वस्तू चोरून नेत पोबारा केला. सकाळी रवी शेळके हे पूजा करण्यासाठी गेले असता त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली. त्यानंतर त्यांनी ग्रामस्थांना माहिती दिली. घारगाव पोलिसांना ही माहिती मिळताच त्यांनीही घटनास्थळी धाव घेत पाहणी केली.
आज पहाटेच्या सुमारास जागृत देवस्थान श्री कचेश्वर महादेवाच्या मंदिरात आज सुमारे बोटा ग्रामपंचायतीच्या हद्दीत असलेलं मंदिर हे जागृत देवस्थान आहे. त्या ठिकाणी आज अज्ञात चोरट्यांनी दरवाजाचे दोन्ही कुलप तोडून आज आतमध्ये घुसून पिंडीवरले नाग व चांदीचे दागदागिने घेऊन गेले आहेत. तरी अशा अज्ञात चोरट्यांनी इथं बोटा परिसरात किंवा घारगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत वारंवार चोऱ्या होत असल्या कारणाने
ही घटना कशी लक्षात आली?
ही घटना सकाळी पहाटेला जे रेग्युलर जे पुजारी आहेत ना रविदादा शेळके हे पाया पडायला गेले असता त्यांच्या लक्षात ही सदरची घटना आली. ही घटना त्यांच्या लक्षात आली असता त्यांनी ग्रामस्थांना सांगितले व ग्रामस्थांनी घारगाव पोलीस स्टेशनच्या पी आयला कॉन्टॅक्ट करून पी आयला बोलवून घेऊन त्यांनी सदर जागेचे पाहणी केली असता अशा चोऱ्या वारंवार होत आहेत. तरी या चोऱ्यांवर कुठल्याही प्रकारचा अंकुश राहिलेला नाही किंवा पोलीस स्टेशनचा घारगाव पोलीस स्टेशन कुठल्याही प्रकारची वचक राहिलेली नाही. ह्या चोऱ्या थांबणार कधी हा ग्रामस्थांना मोठा प्रश्न पडलेला आहे.
दरम्यान दिवसेंदिवस पठार भागामध्ये चोऱ्यांचं सत्र सुरूच असून चोऱ्या रोखण्यामध्ये घारगाव पोलिसांना पुरतं अपयश येत आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांनीच आता यामध्ये लक्ष घालून पठार भागातील सर्वसामान्य जनतेला दिलासा द्यावा अशी मागणी नागरिकांमधून होऊ लागली आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.